मित्रांनो, Thane DCC bank भरती 2025ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिरातीबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अंतर्गत 165 जागांसाठी ही नवीन पदभरती आलेली आहे. यामध्ये जर म्हटलं तर 3 ते 4 वेगवेगळ्या पदांसाठी ही पदभरती असणार आहे. तर यातील पहिलं पद असणार आहे ज्युनियर बँकिंग असिस्टंट म्हणजेच क्लर्क हे पद असणार आहे मित्रांनो. तर याच्यासाठी 123 जागा रिक्त आहेत. त्यानंतर 2 नंबरचं पद असणार आहे शिपाई, शिपाई या पदासाठी 36 जागा आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षक याच्यासाठी 5 जागा आहे आणि वाहन चालकसाठी जर म्हटलं तर 1 जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेली आहे. तर अशा प्रकारचे टोटल जर म्हटलं तर 165 पदांसाठी ही नवीन पदभरती आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज ऑलरेडी 2 दिवस पूर्वी सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरून घ्यायचा असेल तर इथे वरती एक नंबर दिसत असेल, या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. Thane DCC bank भरतीसाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर सर्व डॉक्युमेंट लिस्ट तुम्हाला पाठवली जाईल आणि घर बसल्या अतिशय कमी किमतीमध्ये तुम्हाला घर बसल्या न चुकता व्यवस्थित ऑनलाईन अर्ज भरून दिला जाईल. जर भरून घ्यायचं असेल तर यावरती संपर्क करू शकता. तर चला आता बाकीची माहिती डिटेलमध्ये आपण जाणून घेत आहोत मित्रांनो. यामध्ये अभ्यासक्रमाविषयी देखील आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. अभ्यास कुठून करायचा, अभ्यासासाठी स्टडी मटेरियल, नोट्स तुम्हाला कुठून भेटतील, मागील प्रश्नपत्रिका. आता मागील जर म्हटलं तर 2022-23 मध्ये Thane DCC bank भरतीचे पेपर झाले होते, तर ते सर्व शिफ्टचे पेपर तुम्हाला कुठून भेटतील ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. तर बघा, यामध्ये जर म्हटलं तर वेतन श्रेणी दिलेली मित्रांनो, जे क्लर्क पद असणार आहे किंवा बँकिंग असिस्टंटचं पद असणार आहे याच्यासाठी एकत्रित जर म्हटलं तर 20,000 तुम्हाला पेमेंट दिलं जाणार आहे. त्यानंतर शिपाई या पदासाठी 15,000, त्यानंतर वॉचमॅन, ठीक आहे, याच्यासाठी जर म्हटलं तर 15,000, म्हणजेच इथं जर म्हटलं तर वॉचमॅन म्हणजेच जे सुरक्षा रक्षक आपल्याला पदाचं नाव आहे ते पद झालं, याच्यासाठी जर म्हटलं तर 15,000 आपल्याला पेमेंट असणार आहे. आणि वाहन चालकसाठी देखील 15,000 पेमेंट इथं असणार आहे प्रत्येक महिन्यासाठी. ठीक आहे, तर पेमेंटविषयी आपला जो पण प्रश्न असतो तो क्लिअर झाला. त्यानंतर पुढे बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुरुवात जर म्हटलं तर 18/8/2025 रोजी झालेली आहे आणि शेवटची तारीख 29/8/2025 असणार आहे सायंकाळी 5 वाजेपर्यंत. म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अतिशय कमी दिवसाचा कालावधी दिलेला आहे मित्रांनो. लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज भरून द्या. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा यावरती आपल्या चॅनलवरती सेपरेट डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केला जाणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. नंतर पुढे बघा, फॉर्म भरते वेळेस कोणत्याही प्रकारची तुम्हाला तांत्रिक अडचण आली तर इथे एक नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता या वेळेमध्ये आणि सोबत एक ईमेल ID दिलेला आहे, त्यावरती मेल देखील तुम्ही करू शकता. पुढे जर म्हटलं तर आपल्याला शैक्षणिक अर्हता दिलेली मित्रांनो, तर याच्याबद्दल आता माहिती आपण जाणून घेत आहोत आणि पुढे लगेच अभ्यासक्रम आणि सिलेक्शन प्रोसेस याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. अभ्यासक्रमामध्ये अतिशय महत्त्वाच्या नोट्स आणि मागील क्वेश्चन पेपर तुम्हाला कशा भेटतील याच्याबद्दल देखील माहिती दिली जाणार आहे. तर बघा, पहिले जे पद असणार आहे मित्रांनो, बँकिंग असिस्टंटचं पद आहे मित्रांनो, याच्यासाठी 123 जागा आहे. वयोमर्यादा जर म्हटलं तर कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात.
शैक्षणिक पात्रतामध्ये जर म्हटलं तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुम्ही पदवी उत्तीर्ण केलेली असेल तर तुम्ही या पदासाठी इथं अर्ज करू शकता. तुमचं TY पूर्ण झालं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता, परंतु त्यासोबत तुमचं MSCIT इथं पूर्ण झालेलं असणं गरजेचं असणार आहे. MSCITचा कोर्स जो आहे 3 महिन्याचा तो तुम्ही उत्तीर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे पदवी प्लस MSCIT या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ठेवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर बघा हे नसेल तर तुम्हाला इतर कोर्सची नावं दिली आहेत मित्रांनो. याच्यामध्ये देखील तुमचा कोर्स झाला असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता, काही अडचण नाही मित्रांनो. डिप्लोमा झाला असेल याच्यामध्ये तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. बाकी जर म्हटलं तर फक्त TY झाला असेल, एखादा कोर्स तुम्ही उत्तीर्ण केलेला असेल आणि MSCIT तुमचं झालेलं आहे तर तुम्ही या पदासाठी इथं अर्ज करू शकता. ठीक आहे, अदरवाईज तुम्हाला दुसऱ्या कोर्सची नावं दिलेली आहेत ते जरी उत्तीर्ण केलेलं असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज करू शकता. नंतर पुढे बघा आपल्याला शिपाई हे पद दिलेलं आहे, याच्यासाठी 36 जागा आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षक 5 जागा आणि वाहन चालकसाठी 1 जागा आहे. यांच्यासाठी वयाची अट सारखीच दिलेली आहे आणि त्याचसोबत शैक्षणिक पात्रता देखील सारखीच दिलेली आहे. कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकतात. यामध्ये जर म्हटलं तर शैक्षणिक पात्रता जर म्हटलं तर कमीत कमी 8वी उत्तीर्ण आपल्याला पाहिजे मित्रांनो. 8वी उत्तीर्ण तर 12वी उत्तीर्ण जे पण उमेदवार आहेत ते देखील इथं अर्ज करू शकतात मित्रांनो. यामध्ये जर पुढे म्हटलं तर आपल्याला जे वाहन चालक याच्यासाठी आपल्याकडे जे ड्रायव्हिंग लायसन आहे ते असणं गरजेचं असणार आहे. याच्याबद्दल देखील इथं माहिती दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता तीच असणार आहे. पुढे जर म्हटलं तर बघा निवडीची पद्धत आपल्याला म्हटलेलं आहे, निवड कार्यपद्धती. तर यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम दिलेला आहे. तर अभ्यासक्रम बघा काय काय दिलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी अशा प्रकारचे तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारले जातील अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. त्याचसोबत जर म्हटलं तर तुमची ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाने इथं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम पेपर आपले ऑनलाईन होतील आणि ते जे पेपर आहे मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता, काही अडचण नाही मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. तर बघा याच्यानुसार जर म्हटलं तर आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. त्या अगोदर तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस सांगून घेतो, त्यानंतर लगेच नोट्सबद्दल माहिती देतो. तर बघा तुमची जी लेखी परीक्षा असणार आहे या 7 ते 8 विषयांवरती ही असते 90 गुणांची आणि 10 गुणांचं जर म्हटलं तर तुमची मुलाखत असते. सर्वात महत्त्वाचं आपली लेखी परीक्षा असते. लेखी परीक्षेमध्ये ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील तर त्यांचं मुलाखतीसाठी सिलेक्शन केलं जातं मित्रांनो, 1:3 या प्रमाणामध्ये. जसे की 100 जागा असेल तर मुलाखतीसाठी 300 विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल 1:3 या प्रमाणामध्ये. ठीक आहे, तेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखत घेतली जाते मित्रांनो 1:3 यामध्ये तुम्हाला बोलून त्यानंतर फायनल लिस्ट लावली जाते. आता मुलाखत असते 10 गुणांची, 10 गुणांची मुलाखत असते. यामध्ये जर म्हटलं तर 5 गुण लगेच डॉक्युमेंटला दिले जातात. शाखेची पदवी असेल तर त्याला एक, पदव्युत्तर म्हणजे तुमची पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याला 1 गुण, त्यासोबत याच्यामध्ये तुमचा एखादा कोर्स झाला असेल तर त्याला 1 गुण, अनुभवाला 2 गुण, अशा प्रकारचे हे 5 गुण झाले. आणि 5 गुण जे आहे ते तुमच्या व्यवहारावरती, म्हणजे तुमचा व्यवहार कसा आहे, तुमचं बोलणं चालणं कसं आहे, कम्युनिकेशन स्किल कसं आहे, याच्यावरती तुम्हाला 5 गुण दिले जातात. अशा प्रकारचे 10 गुण असतात. म्हणजे सर्वात महत्त्वाचं असतं लेखी परीक्षा आपल्याला 90 गुणांची, 90 गुणांपैकी ज्यांना पण जास्त गुण मिळतील 1:3 या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. मुलाखत असते 10 गुणांची आणि टोटल होतात 100 गुण आणि फायनल जी सिलेक्शन लिस्ट असते ती 100 गुणांवरती लागत असते. म्हणजे लेखी परीक्षेला जर तुम्हाला जास्त गुण मिळाले तर मुलाखतीला कितीही कमी गुण असले तरीही काही अडचण नाही मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला संपूर्ण जर म्हटलं तर अभ्यासक्रम कसा असतो, मागील क्वेश्चन पेपर, स्टडी मटेरियल कुठून भेटेल, आता याच्याबद्दल माहिती देऊन घेतो. तर बघा मित्रांनो, DCC bank भरती 2024-25 साठी अतिशय महत्त्वाचे आपण नोट्स तयार केलेले आहेत. यामध्ये जर म्हटलं तर लेटेस्ट झालेल्या सर्व तुम्हाला प्रश्नपत्रिका भेटतील. जिल्हा बँकेच्या जेवढ्या पण प्रश्नपत्रिका आहेत, सर्व शिफ्टच्या सर्व जिल्ह्यांच्या जेवढ्या पण बँकेचे पेपर झाले ते सर्व तुम्हाला भेटतील. जिल्हा बँकेचे 75पेक्षा जास्त पेपर यामध्ये भेटतील. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाणे जिल्ह्याचे 2022चे जे पेपर आहे याच्यामध्ये लिपिक या पदाचे 8 पेपर, शिपाई या पदाचे 4 पेपर तुम्हाला भेटतील. अशा प्रकारचे हे देखील पेपर तुम्हाला 2022चे दिले जातील. सोबत अहिल्यानगर जिल्ह्याचे पेपर झाले 2025मध्ये ते भेटतील 20पेक्षा जास्त. सातारा, चंद्रपूर, भंडारा, रत्नागिरी अशा प्रकारचे वेगवेगळ्या जिल्ह्यांचे जेवढे पण पेपर झालेत अशा प्रकारचे सर्व शिफ्टच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. 75पेक्षा जास्त क्वेश्चन पेपर तुम्हाला यामध्ये आपण उपलब्ध करून देत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हे सर्व स्टडी मटेरियल आपण अतिशय कमी किमतीमध्ये देतोय. सोबत आपल्याला जो अभ्यासक्रम दिलेला आहे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK, संगणक याच्यावरती IMP प्रश्न देतोय. बँकिंग सहकार याच्यावरती आपल्याला IMP प्रश्न भेटतील. कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे देखील IMP प्रश्न आपण उपलब्ध करून देतोय. म्हणजे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे टॉपिकनुसार तुम्हाला डिटेलमध्ये भेटेल. आणि खाली इथून 6 नंबरचा जो सब्जेक्ट आहे संगणक, बँकिंग, सहकार, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याचे तुम्हाला IMP प्रश्न आपण जे काढले ते उपलब्ध करून दिले जातील. हे सर्व जे स्टडी मटेरियल ते PDF स्वरूपामध्ये तुम्हाला दिलं जाईल मित्रांनो. म्हणजे यामध्ये 75पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका सोबत या 7 ते 8 विषयाच्या नोट्स, प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट ते कसं भेटणार आहे त्याचा देखील डेमो लगेच मी तुम्हाला दाखवणार आहे. परंतु हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा 91 39 64 31 99 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंट ठेवलेलं आहे आपल्याला 229, 229मध्ये आपल्याला हे सर्व काही स्टडी मटेरियल दिलं जाणार आहे. तर डेमो देखील थोडक्यात एकदा दाखवून घेतो. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला PDF स्वरूपामध्ये हे स्टडी मटेरियल सेंड केलं जातं. हे ठाणे जिल्ह्याचे लेटेस्ट झालेले 2022चे प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो. पिऑन म्हणजे शिपाई पदाच्या, खाली क्लर्क या पदाच्या बघा ह्या सर्व आपल्याला पेजेस वगैरे दिसत असतील. खाली आल्यानंतर रायगड या जिल्ह्याचे क्वेश्चन पेपर तुम्हाला सेंड केले जातील. हे सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केलं जातं. पेजेसची संख्या तुम्ही बघू शकता, कोणत्या जिल्ह्याचे पेपर आहे हे सर्व काही तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं हे सर्व स्टडी मटेरियल आपण उपलब्ध करून देतोय. सोबत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP, GK हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये खाली आल्यानंतर इथं बघा आपला बँकिंग सहकार, ठीक आहे, इथं बँकिंग सहकार याचे देखील तुम्हाला प्रश्न IMP आपण उपलब्ध करून देतोय. सोबत जर म्हटलं तर संगणक व माहिती तंत्रज्ञान याचे देखील PDF आपण उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर कृषी सहकार याच्यावरती देखील आपण प्रश्न उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, चालू घडामोडी लेटेस्ट तुम्हाला ऑगस्टपर्यंतची चालू घडामोडी लेटेस्ट 2 ते 3 वर्षाची आपण उपलब्ध करून देतोय. तर अशा प्रकारचं हे सर्व स्टडी मटेरियल आपण अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय.
तर तुम्हाला हे सर्व स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर सांगितल्याप्रमाणे या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंट असणार आहे 229. यामध्ये 75 प्लस प्रश्नपत्रिका सोबत आपल्याला या 7 ते 8 विषयाच्या नोट्स, आता प्लस त्यामध्ये पुणे जिल्ह्याचे पेपर होणार आहे, तेही तुम्हाला आपल्याला एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप मी तयार केलेला आहे. तर या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला तेही पेपर रेग्युलर अपडेट केले जातात मित्रांनो. सर्व रेग्युलर अपडेट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटत असतं. तर या नोट्ससोबत तुम्हाला त्या प्रायव्हेट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील दिली जाते आणि एक टेलिग्राम चॅनल देखील सुरू केलेला आहे. त्याच्यावरती जर म्हटलं तर रेग्युलर अपडेट तुम्हाला भेटत जातात. तर टेलिग्राम चॅनलची लिंक देखील तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केली जाते या नोट्ससोबत. हे सर्व काय आपण व्हॉट्सअपवरती पेमेंट आल्यानंतर सेंड करत असतो. यामध्ये सर्व क्वेश्चन पेपर आणि या विषयाच्या नोट्स आणि बाकी जर म्हटलं तर ग्रुपची लिंक, हे सर्व आपल्याला व्हॉट्सअपवरती भेटत असतं. याच नंबरवरती पेमेंट करून स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवरती सेंड करायचं आहे. तर चला आता पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत. तर अभ्यासक्रम आणि सिलेक्शन प्रोसेस याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देऊन घेतली. तर पुढे आता जे पण महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्यावरती आता आपण चर्चा करत आहोत. ठीक आहे. तर बघा, अभ्यासक्रम आणि सिलेक्शन प्रोसेस याच्याबद्दल तुम्हाला इथे देखील माहिती दिलेली आहे. एकूण 100 गुणांपैकी तुमचं सिलेक्शन होत असतं. सर्वप्रथम लेखी परीक्षा आणि त्यानंतर मुलाखत आणि त्यानंतर तुमचं 100 पैकी सिलेक्शन होत असतं. पुढे जर म्हटलं तर परीक्षा शुल्क किती असणार आहे याच्याबद्दल देखील माहिती दिलेली आहे. तर बघा, यामध्ये जर म्हटलं तर जे पहिलं पद आहे मित्रांनो याच्यासाठी 800 रुपये पेमेंट असणार आहे. त्यानंतर जर म्हटलं तर 800 आणि याच्यामध्ये GST लागू केल्यानंतर 944 टोटल पेमेंट असणार आहे. त्यानंतर पुढे शिपाई, सुरक्षा रक्षक आणि वाहन चालक याच्यासाठी जर म्हटलं तर 590 इथं आपल्याला पेमेंट असणार आहे. आणि याच्यामध्ये जर म्हटलं तर टोटल होतं 944 आणि बाकीच्या पदांसाठी 590 एवढं पेमेंट असणार आहे GST सोबत. ठीक आहे. तर एवढं तुम्हाला पेमेंट भरावं लागणार आहे मित्रांनो ऑनलाईन अर्ज भरताना. बाकी जर म्हटलं तर सिलेक्शन प्रोसेस वगैरे संपूर्ण डिटेलमध्ये त्याची माहिती तुम्हाला देऊन घेतली. बाकी अर्ज कसा करायचा, शुल्क भरण्याची पद्धत वगैरे याच्याबद्दल तुम्हाला खाली माहिती दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारची ठाणे DCC bank भरतीची पुन्हा एकदा नव्याने जाहिरात आलेली आहे मित्रांनो. मागील जे पेपर घेतले होते ते वर्कवेल कंपनीने घेतलेले होते मित्रांनो. ठीक आहे. तर यावर्षी कोणती कंपनी पेपर घेत आहे याच्यावरती आपला सेपरेट चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला जो फॉर्म भरायचा व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली जाईल. ठीक आहे. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील, काही तुमचं यामध्ये काही प्रश्न क्लिअर झाले नसतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्यावरती नक्कीच आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूया किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर देखील मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. अजून काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.